नमस्कार. मस्टर असिस्टंट कर्मचाऱ्यांच्या वतीने 29 एप्रिल रोजी कैलासवासी बिराजराव साळुंखे यांच्या परिवारास गौरवनिधीचे वितरण करण्यात आले. नांदेड, लातूर जिल्ह्यातील मस्टर असिस्टंट कर्मचारी व त्यांच्या परिवारांच्या वतीने कामगार नेते बिराजराव साळुंखे यांच्या परिवाराला एका समारंभात 5 लाख रुपयांचा निधी सुपूर्द करण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 29 एप्रिल रोजी हॉटेल ताज पाटील, नांदेड येथे संपन्न झाला. बिराजराव साळुंखे यांनी आपल्या संघर्षमय लढ्यातून रोजगार हमी योजनेवर अतिशय तुटपुंज्या वेतनावर काम करणाऱ्या मस्टर असिस्टंट यांची राज्यभरात संघटना उभारली. या संघटनेच्या माध्यमातून 6500 कर्मचाऱ्यांना त्यांनी हक्क मिळवून दिला. जवळपास अडीच दशके त्यांनी हा संघर्ष केला. वयाच्या 80व्या वर्षी अलीकडे त्यांचे निधन झाले. त्यातून कैलासवासी बिराजराव साळुंखे यांच्या परिवाराला आर्थिक मदत करण्याची संकल्पना पुढे आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांत सोनखेडकर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे नेते बाबुराव पुजेरवार व अविनाश देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या सोहळ्यास कैलासवासी बिराजराव साळुंखे यांच्या सौभाग्यवती बरोबर त्यांची या सोहळ्यास कैलासवासी बिराजराव साळुंखे यांच्या सौभाग्यवती व त्यांचा सहपरिवार उपस्थित होता. या सोहळ्यास नांदेड व लातूर जिल्ह्यातील मस्टर असिस्टंट कर्मचारी बांधवांनी सहपरिवार उपस्थिती लावली होती.
नांदेड जिल्ह्यातील मस्टर असिस्टंट या कर्मचाऱ्यांनी ज्येष्ठ कामगार नेते कैलासवासी बिराजराव साळुंखे यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाला, परिवाराला आर्थिक मदत करण्यासाठी निधी संकलित केला होता. तो निधी 5 लाखाचा निधी आज त्यांच्या पत्नी उर्मिलाताई यांना सुपूर्द या कार्यक्रमात करण्यात आला. या कार्यक्रमाचा उद्देश असाच होता की बिराज साळुंखे परिवाराला वाटलं पाहिजे की माझ्या पतीच्या निधनानंतर माझ्यामागे कोणीच नाही, तर महाराष्ट्रातील तमाम हजेरी सहाय्यक आजही त्यांच्या पाठीमागे आहे. जोपर्यंत तुकाराम मोरेसारखे कार्यकर्ते या चळवळीत काम करतील तोपर्यंत ही चळवळ अशीच त्यांच्या आशीर्वादाने पुढे चालू राहणार आणि हा विश्वास देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि आज आपल्या सर्वांच्या समोर आज श्री साळुंखे साहेबांच्या पत्नीला 5 लाखाचा धनादेश संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. आणि काही लोकांनी अजून मदत केली नाही, त्यांनी मदत करावी असे मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेन.
याचा एकच उद्देश आहे, महाराष्ट्रातील 5684 लोक रोजगार हमी योजनेवर 200 रुपयापासून नोकरी केलेली आज 1 लाखापर्यंत पगार मिळवून देण्यामध्ये साथी कैलासवासी कामगार नेते, ज्येष्ठ नेते, आमचे अन्नदाते बिराजरावजी साळुंके साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने आम्हाला आज आम्ही सुखाचे दोन घास खात आहोत. त्या मातेला उघड्यावर सोडून अर्धवट गेल्यामुळं आमच्या वडिलासमान होते आणि त्यांना मुलगा नाही, दोन मुली लग्न होऊन गेल्या. जमीन होती 4 एकर, तीही विकली त्यांनी आमच्या समाजाच्या सेवेसाठी. माता आज उपाशी असल्यामुळे आम्ही कुठली तरी थोडीफार का मदत होईना त्यांना करावी म्हणून नांदेड जिल्ह्यातून त्यांच्या हयातीनंतर बिराजरावच्या उर्मिला माईला 5,151,000 रुपयाचा धनादेश आत्ताच मान्यवराच्या हस्ते दिलेला आहे. आमच्या काही बांधवांनी न दिलेल्या त्यांनी परत त्यांना द्यावा आणि आपण त्यांच्या ऋणातून मुक्त व्हावं, ही आपल्या महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यासह सर्वांना मी.
हा, आजच्या कार्यक्रमाबद्दल.
आजचा जे गौरव समारंभ झाला त्याबद्दल मी सगळ्या खूप चांगला घेतला तुकाराम मोरेंनी आणि या गौरव समारंभाची जी निधी दिली त्या निधीपेक्षाही ह्या सगळ्या लोकांचं आपल्याला जे आशीर्वाद आहे किंवा त्याचं जे आपल्याला प्रेम आहे ते फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या प्रेमापोटी त्यांनी जे आम्हाला आधार दिला किंवा आमच्या पाठीशी उभे राहिले ते खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी केलं म्हणून ते सगळं झालं, एवढंच मी सांगेन.